नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजिंक्य खराटे, माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत करतोय. आज मी आलेलो आहे पिंपळगाव रेणुकाई मिरची मार्केटमध्ये. आपण इथल्या व्यापाऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून आजचे मिरचीचे बाजारभाव तसेच मिरची बाजारभावाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपल्याला सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव बघायला मिळतात. चला व्यापाऱ्यांसोबत चर्चा करूयात. नमस्कार सर, तुमचा परिचय?
नमस्कार. मी आदित्य ट्रेडर्स,
हां
इथं माझा काटा आहे.
हां, तुमचं नाव काय?
माझा विजय यादव लाटे.
बरं, काय काय घेता तुम्ही इथं?
आम्ही G4 मिरची घेतो सध्या.
G4च घेता, बाकीच्या व्हरायटी नाही घेत?
बाकी पहिले घेत होतो, पण आता सध्या शिमला वगैरे खराब झाली, आता बंद झाली ती लोडिंग.
बरं, तर कसं आहे आजचं मार्केट?
आजचं 26, 27, 25चं मार्केट आहे.
सुपर मालाचं त्याच्यानंतर मीडियम
सुपर. मीडियममध्ये 2-3 रुपये फरक.
2-3 रुपये फरक. आणि आरमार वगैरे
आरमार आज 14-15 रुपये.
14-15 रुपये. भरपूर फरक आहे, म्हणजे 10-12 रुपयाचा फरक आहे आरमारचा याचा.
कसं मंदीचं चालू आहे सध्या वातावरण.
मंदीचं चालू आहे का? कशामुळे मार्केटमध्ये थोडी मंदी जाणवू लागली बरं?
सध्या नंदुरबार वगैरे 22 रुपये रेट खुलले, आवक भरपूर आहे.
हां हां, तर मग आता माल एक्सपोर्ट नाही होऊ लागला का मालाला? त्या एक्सपोर्टला पण काही लिमिट आहे?
एक्सपोर्ट जरा कमी झालेलं आहे इकडं, ह्या मंडीमधून तरी कमी आहे.
या मंडीमधून कमी आहे, त्याच्यामुळं काही इफेक्ट वाटू लागला.
त्याच्यामुळे थोडा परिणाम आहेच ना.
हां, ज्वेलरी वगैरे काय विकली आज तरी?
ज्वेलरी
25 रुपये, 25 रुपये विकली.
सेटचं काय?
हा, 25पर्यंत होती ज्वेलरी आज.
काय वाटतं पुढच्या काही 8-15 दिवसातला अंदाज? म्हणजे आता शेतकऱ्यांची
तिकडं लोक तिकडं मार्केट चालू झाल्यामुळं इकडं थोडंसं जरा आवक वाढलेली आहे आणि त्या भागात नंदुरबार, खरगोन, मौदा तिकडं आवक खूप वाढली, त्या कारणामुळे इकडं रेट कमी झाले.
हां हां हां, नाही म्हणजे पुढच्या 8-15 दिवसात काय वाटू शकतं, वाटतं बा तुम्हाला की भाव वाढेल का असेच राहील का याच्यापेक्षा कमी होऊ शकते असं म्हणा?
सध्या कसं आहे, ते बांगला वगैरे लागला तर चांगला जात नाही.
हां, का वातावरणानुसार बी कमी जास्त होऊ शकतं काही गोष्टी?
हा नाही, हा होऊ शकतं एखाद्या वेळेस वातावरण तिकडं माल कसा निघतो काय निघतो त्याच्यावर अवलंबून आहे मार्केटचं.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा आजचे मिरचीचे बाजारभाव आता आपण शेतकऱ्यांसोबत चर्चा करूयात आणि त्यांच्याकडून त्यांची शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे हे आपण जाणून घेऊयात. या दादा समोर या. तुमचं नाव?
ज्ञानेश्वर धाडे.
कुठले तुम्ही?
नाही, इथले पिंपळगावचे.
इथलेच पिंपळगावचे का? काय भाव आणले दिले आज?
आरमार आणली ती 4 पोते.
4 पोते.
हा, 15 रुपये.
काय भाव दिली मग? 15 रुपये. परवडली तुम्हाला या भावात?
नाही परवडत, पण मग आता मार्केटनुसार आहे.
मार्केटनुसार आहे का? कितवा तोडा आहे आपला?
हा, आता 5 तोडा.
5वा तोडा आहे. मग आता आरमारला 15 रुपयामध्ये तुम्हाला म्हणजे काय रुपया 2 रुपये राहिली का असं काही का काहीच नाही राहत?
नाही, आता त्यात मध्ये भावामध्ये चढ उतार असल्यामुळे काही नाही करता येत ना.
काहीच नाही उरत एवढ्या याच्यात, काहीच नाही परत.
हा, नाही एवढं 30 रुपये पाहिजे होते तरी पण सरासरी म्हणजे.
कमीत कमी किती विकली पाहिजे आरमार? 30 रुपये पाहिजे का?
हा,
ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला काय अजून सांगायचं?
नाही काय सर.
तुम्ही बोलणार का? ठीक आहे. तर मित्रांनो, अशा आजचे मिरचीचे बाजारभाव असा आपला आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझा शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपल्याला सर्व शेतमालाचे म्हणजेच सोयाबीन, तूर, कापूस, हरभरा बाजारभाव तसेच कांदा बाजारभाव बघायला मिळतात. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.